भारी झालेली. एक म्हणजे कळी एकदम ओके मध्ये निघाली.
एक एक फुल बहार अजून भारी होईल. नमस्कार.
सर, तुमचं नाव सांगा ना.
प्रज्वल गोडेकर.
प्रज्वल गोडेकर. आपण जो प्लॉट बघतोय तुमचा किती दिवसात झाला आहे?
हा आता जवळपास तरी 1.5 महिन्याचा असेल.
1.5 महिन्याचा प्लॉट झाला आहे.
हा,
कसं वाटतं तुम्हाला रिझल्ट वगैरे?
एकदम भारी रिझल्ट आहे. फुलकळी एकदम.
सेटिंग वगैरे एकदम चांगली आहे, फुलकळी पण आहे आणि सगळा प्लॉट तुमचा एकसारखा आहे.
हा, एकसारखा प्लॉट आहे.
हां, काळोखीमध्ये प्लॉट आहे. कशी वाटते तुम्हाला टेक्नॉलॉजी?
एकच नंबर टेक्नॉलॉजी.
एकच नंबर आहे.
हो.
आज आपल्यासोबत GSPचे पण अधिकारी आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं नाव सांगा ना.
माझं धुमाळ दीपक.
सर, प्लॉट कसा वाटला तुम्हाला?
प्लॉट एकदम व्यवस्थित आहे. फुल सेटिंग पण एकदम मस्त झालेली आहे आणि एकसारखं फुल लागलेलं आहे आणि फळ पण एकदम भारी, सेटिंग एकदम व्यवस्थित झालेली आहे.
एकसारखं फुल लागेल.
हा.
आता तुम्ही साधारणतः सर्व शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही ॲज अ फार्मर कॉर्डिनेशन म्हणून पोहोचता, तुम्ही कंपनीचे अधिकारी म्हणून.
हो, येस.
असा प्लॉट बघायला भेटला का सर?
नाही सर, आतापर्यंत तर नाही भेटला इथं. आणि हा प्लॉट एकदम भारी झालेला आहे.
भारी जात आहे.
म्हणजे रफनेसपणा, पत्तीचा रफनेसपणा सुद्धा एकदम व्यवस्थित आहे.
सेटिंग वगैरे सर्व व्यवस्थित आहे. ओके.
वातावरणाचा प्रॉब्लेम असून सुद्धा
वातावरणाचा आपण वातावरण आता आपल्याकडे कंटिन्यू वातावरण आपण बघू शकतोय.
हा, कंटिन्यू पाऊस चालू आहे, तरी एकदम निरोगी प्लॉट आहे.
कंटिन्यू पाऊस आहे तरी पण काही प्रॉब्लेम, निरोगी प्लॉट आहे.
हो.
समजा जर टेक्नॉलॉजी वापरली नसती
नाही, मग नसतं शक्य एवढं.
आणि त्याच्यात तुमची 108 व्हरायटी आहे, बरोबर ना?
हो.
108ला सर्वात जास्त करपा आणि झांतू.
करप्याचा जाणतो. हो, जास्त प्रमाणे.
किती दिवसाचा?